नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की आता जानकी आणि ऋषिकेशमध्ये भांडणे निर्माण झालेली असतात. ऐश्वर्याने त्या दोघांमध्येही दुरावा निर्माण केलेला असतो, त्यांच्यामध्ये दरी निर्माण केलेली असते. आता जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ऋषिकेश काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तर दुसरीकडे घरातील सर्वांनाच रणदिवे कुटुंबाला सत्य कळालेलं असतं. आता सारंग सर्वांना म्हणतो, समजलं का, हे घरसुद्धा गहाण आहे आणि याला सर्वस्वी तुमचा ऋषिकेशच जबाबदार आहे. नानांना मात्र सारंगचा खूप राग आलेला असतो आणि हे समजल्यानंतर सुमित्राताईंनाही धक्का बसतो, कारण आपलं घरसुद्धा आपल्याजवळ नाही हे सत्य सर्वांच्या समोर आलेलं असतं. तर आता सारंग आणि ऐश्वर्या जानकी आणि ऋषिकेशला जबाबदार धरत असतात. परंतु आता आम्ही ही स्पर्धा जिंकून आमचं हे घर आणि आमची कंपनी वाचवणार असा ठाम निर्णय आता सारंगने सर्वांना सांगितलेला असतो, परंतु यांच्यावर कोणाचाही विश्वास नसतो. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करत असते. स्पर्धेची वेळ आलेली असते, परंतु ऋषिकेश काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तर आता स्पर्धेचे आयोजक जाहीर करतात की ऋषिकेश आणि जानकी यांचा एक गुण कमी झालेला आहे, कारण जानकी रणदिवे यांना आम्ही लाच देत असताना रंगेहात पकडला आहे आणि ही लाच देत असताना त्यांना रंगेहात पकडण्यासाठी ऐश्वर्या रणदिवे यांनी आम्हाला मदत केली आणि म्हणूनच हा गुण ऐश्वर्या रणदिवे आणि सारंग रणदिवे यांना मिळत आहे. असं म्हटल्यानंतर ऋषिकेशचा राग अजून अनावर होतो. आता स्पर्धेच्या पुढील फेरीची अनाऊन्समेंट केली जाते, परंतु ऋषिकेश काही जानकीसोबत बोलायला तयार नसतो. आता ही एकमेकांच्या सहभागातून खेळायची फेरी असते, परंतु ऋषिकेश काही जानकीची मदत घ्यायला तयार नसतो. आता जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करते, तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, तुमचा रागराग व्हावा, आपल्या दोघांमध्ये भांडणं निर्माण व्हावीत आणि याच संधीचा फायदा ऐश्वर्याला घ्यायचा आहे. तुम्हाला का कळत नाही आहे, तुम्ही ही चूक का करत आहात? तर आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, चूक मी नाही तर तू केली आहेस आणि त्यामुळे आता मला काही ऐकून घ्यायचं नाही. असं म्हणत आता ऋषिकेश एकटाच खेळायला सुरुवात करतो. आता ऋषिकेश बादलीतील पाणी ड्रमामध्ये ओतायला जात असतो. जानकी मागोमाग जात असते, ऋषिकेशला समजावत असते. आता जानकीच्या हातामध्येही पाण्याची बादली असते, परंतु ऋषिकेश काही ऐकून घ्यायला तयार नसतो. आता नकळतच जानकीचा तोल जातो आणि तिचा पाय घसरून ती खाली पडणार. त्याचवेळी ओवी मोठ्यानेच ओरडते, आई. ऋषिकेश मागे येऊन पाहतो तर जानकीचा तोल जात असतो. आता ऋषिकेश जानकीला वाचवेल का? आणि आता जानकी आणि ऋषिकेश एकत्ररित्या ही फेरी पूर्ण करतील का? गमावलेला गुण मिळवण्यामध्ये जानकी आणि ऋषिकेश यशस्वी ठरतील का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आणि हो, मुळशीचे सौश्री कोण होतील याबद्दल तुमचं मत काय हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.